नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. अकोला येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1200, सरासरी 900 रुपये. छत्रपती संभाजीनगर 300 ते 1000, सरासरी 650 रुपये. कोल्हापूर 500 ते 1700, सरासरी 100 रुपये. चंद्रपूर गंजवड 1200 ते 1500, सरासरी 1400 रुपये. जुन्नर नारायणगाव 300 ते 1800, सरासरी 1300 रुपये. कल्याण 1300 ते 1500, सरासरी 1400 रुपये. लासलगाव निफाड 700 ते 1500, सरासरी 1150 रुपये. राहुरी वांबोरी 100 ते 1300, सरासरी 700 रुपये. नेवासा घोडेगाव 300 ते 1400, सरासरी 900 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1730, सरासरी 1150 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.